नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. चला तर सुरू करूया सुंदर अशा विचारांना. प्रेम म्हणजे समजली तर भावना, केली तर मस्करी, मोडला तर खेळ, ठेवला तर विश्वास, रचला तर संसार आणि निभावला तर जीवन आहे. शब्दातून दुःख व्यक्त करता आले असते तर अश्रूंची गरज भासलीच नसती. आयुष्य हे संगीतासारखे आहे. कधी सूर ताल मिळवावा लागतो तर कधी नवीन धून शोधावी लागते. जगण्याची कला म्हणजे स्वतःला सापडणे, स्वतःच्या अस्तित्वाचा उत्सव साजरी करणे. जर तुमचे डोळे चांगले असतील तर तुम्ही या जगाच्या प्रेमात पडाल, पण जर तुमची जीभ गोड असेल तर संपूर्ण जग तुमच्या प्रेमात पडेल. नात्यांची सुंदरता एकमेकांच्या चुका स्वीकारण्यात आहे, कारण एकही दोष नसलेल्या माणसाचा शोध घेत बसला तर आयुष्यभर एकटे पडाल. जे तुम्हाला टाळतात त्यांच्यापासून दूर राहिलेलं कधीही चांगलं, कारण समूहामध्ये एकटा चालण्यापेक्षा आपण एकटाच चाललेलं कधीही उत्तम. गुलाबाला काटे असतात असे म्हणून रडत बसण्यापेक्षा काट्याला गुलाब असतो असे म्हणत हसणे उत्तम आहे. भूतकाळ आपल्याला आठवणीचा आनंद देतो, भविष्यकाळ आपल्याला स्वप्नांचा आनंद देतो, पण आयुष्याचा आनंद फक्त वर्तमान काळच देतो. आपल्या आयुष्यात कोण येणार ही वेळ ठरवते, पण कोण आपल्या आयुष्यात राहायला पाहिजे हे मन ठरवते, पण आपल्या आयुष्यात कोण टिकून राहणार हे मात्र आपला स्वभावच ठरवतो. धन्यवाद.